तर मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस आणि काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील कापसाचे बाजारभाव कसे राहिले, कुठल्या जिल्ह्यात कुठल्या तालुक्यामध्ये सध्या कापूस बाजारभाव काय चालू आहे, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो अमरावती. या ठिकाणी कापसाचा जास्तीत जास्त बाजारभाव होता सात हजार तीनशे रुपये, कमीत कमी दर सात हजार पन्नास आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार एकशे पंच्याहत्तर. त्यानंतर पुढील बाजार समिती उत्तर महाराष्ट्रातून नंदुरबार, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमीत कमी दर सहा हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे. त्यानंतर बाजार समिती सावनेर जिल्हा नागपूर, जास्तीत जास्त दर या ठिकाणी सात हजार रुपये, कमीत कमी दर सहा हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे तीस. त्यानंतर पुढील बाजार समिती किनवट, आवक आलेली होती सत्तर क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे दहा आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे वीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती पारशिवनी, कापूस आहे एच फोर मध्यम स्टेपल, आवक दोन हजार क्विंटलपर्यंत, सर्वसाधारण दर सात हजार चाळीस रुपये, कमीत कमी दर सात हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार एकशे दहा रुपये. त्यानंतर बोरगाव मंजू जिल्हा आहे अकोला, आवक होती तेवीसशे क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एकवीस आणि कमीत कमी दर सात हजार दोनशे चाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे पुलगाव जिल्हा वर्धा, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे तीस रुपये, कमीत कमी दर सहा हजार आठशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार वीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती हिंगणा, कापूस आहे लोकल, आवक अडतीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार आठशे दहा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती नेर परसोपंत, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर कापसाचा सहा हजार नऊशे रुपयापर्यंत सध्या मिळत असून बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये कापसाच्या बाजारभावात सुधारणा होत नाही आहे मित्रांनो. त्यामुळे शेतकरी राजा अडचणीत सापडलेला आहे. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यातला कापूस बाजारभाव काय आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.